आज्ञाचक्रामधनं नवनाथांना बघा, त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. नवनाथांना आपण प्रार्थना करत आहोत. या वैश्विक शक्तीला मनापासून प्रार्थना. आपल्याद्वारे आपल्या घरातल्या प्रत्येकाला या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचा आशीर्वाद कायम मिळत राहू दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे. ची बॉल आपल्या लोकांसाठी करायचं आहे. दोन्ही हात एकमेकांवर चोळून एकमेकांपासून लांब घ्या. ज्यांनी ब्रह्मांडात ची बॉल तयार करून ठेवलेला आहे तो ची बॉल घ्या. त्या ची बॉलला आज बघायचंय तुम्ही पूर्ण जांभळ्या प्रकाशामध्ये. या ची बॉलवर तुम्ही काढायचंय ओम. सगळे बीजाक्षर काढा, लम वम रम यम हम. आणि मग काढायचंय चोकुरे चोकुरे चोकुरे. मग डिस्टन्सचं चिन्ह काढायचंय. हॉन्शा झाशोनेन हॉन्शा झाशोनेन हॉन्शा झाशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढा. सेहेकी सेहेकी सेहेकी. रेकी लेवल तीनच्या पुढच्यांनी काढायचे हार्टचं चिन्ह. प्रेमाने आपण आपल्या लोकांना रेकी देत आहोत. Heart heart heart. आणि मग मास्टरनी पूर्ण लक्ष देऊन मास्टरचं चिन्ह काढायला घ्या. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. आता पाण्याचा ग्लास जो भरून घेतलेला आहे त्या पाण्याच्या ग्लासवर तुम्ही रेकीचे चिन्ह काढा. आधी ओम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. मग डिस्टन्सचं चिन्ह पूर्ण लक्ष देऊन काढायचं आहे. हॉन्शा झाशोनेन हॉन्शा झाशोनेन हॉन्शा झाशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढा. सेहेकी सेहेकी सेहेकी. मग तुम्ही हार्टचं चिन्ह काढा. Heart heart heart. मास्टरनी पूर्ण लक्ष देऊन मास्टरचं चिन्ह काढायचंय. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. उजवा हात पाण्याच्या ग्लासवर ठेवा. रेकीचे पाच तत्व नेहमी करता लक्षात ठेवायचे, ज्या तत्वांच्या आधारावर आपण सगळ्यांना रेकी देत आहोत.
आपल्या घरातला प्रत्येकजण शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या एकदम सक्षम झालेला आहे. प्रत्येकाला या दैवी ब्रह्मांडीय शक्तीचे भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. त्याचबरोबर नवनाथांचे आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे नवनाथांचे प्रत्येक क्षणाला. आता ह्या चिबॉलमध्ये बघायचे आपल्या आई वडिलांना, ईश्वरी तत्व असलेले आपले आई बाबा, त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे, ज्यांच्यामुळे आपल्याला ही पवित्र मनुष्य योनी मिळालेली आहे, ज्यांच्या पुण्याईमुळे आपण ह्या मार्गात आहोत. आपल्याद्वारे ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे. ओम, त्रिशूल, स्वस्तिक आणि डमरू सहित एक सुरक्षा कवच आपल्या आईवडिलांभोवती आहे. ज्या ठिकाणी आपले आई बाबा आहे तिथून आपल्याला भरभरून आशीर्वाद त्यांचे पण मिळत आहे आणि आपल्याद्वारे वैश्विक शक्ती त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे. सगळ्यांनी हा आशीर्वाद अनुभवा. ओम श्री चैतन्य गुरुदेव दत्त नवनाथाय नमो नमः. आदेश आदेश आदेश. नवनाथांचे भरभरून आशीर्वाद आपल्याद्वारे आपल्या आईवडिलांपर्यंत पोचत आहे. आता ह्या बॉलमध्ये बघायचंय तुम्ही आपल्या आयुष्याच्या जोडीदाराला, त्यांच्यामध्ये असलेले ईश्वरी तत्व, त्यांचे खूप आभार मानायचे, ज्यांच्यामुळे आपल्या जीवनाला अर्थ मिळालेला आहे. आपण एकमेकांसाठी एक सुंदर आशीर्वाद आहोत. खूप आभार मानायचे आपल्या जोडीदाराचे. नवनाथांचे आशीर्वाद त्यांना मिळत आहेत. बाह्य आंतरिक दृष्ट्या ते एकदम सक्षम झालेले आहेत. ओम श्री चैतन्य गुरुदेव दत्त नवनाथाय नमो नमः. आपल्याद्वारे आपल्या लाईफ पार्टनरला नवनाथांचे वैश्विक शक्तिरूपी आशीर्वाद पोचत आहेत.
खूप आभार मानायचे नवनाथांचे. आता ह्या चिबॉलमध्ये बघायचे आपल्या मुलांना, त्यांच्यामध्ये असलेले ईश्वरी तत्व, त्या ईश्वरी तत्वाचे खूप आभार मानायचे. ओम श्री चैतन्य गुरुदेव दत्त नवनाथाय नमो नमः. नवनाथांचे सुरक्षा कवच, ओम त्रिशूल स्वस्तिक डमरू हे आपल्या मुलांच्या भोवती आहे. नकारात्मक ऊर्जांपासून ती मुलं एकदम लांब आहेत. ज्यांची नातवंड आहेत त्यांनी या चिबॉलमध्ये आपल्या नातवंडांना बघा. भरभरून नवनाथांचे आशीर्वाद त्यांच्यापर्यंत पोचत आहे. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचंय. आपल्या नातवंडांपर्यंत हे आशीर्वाद पोहोचत आहेत. आता ह्या चिबॉलमध्ये बघायचंय आपल्या प्रत्येक नातेवाईकांना, आपला प्रत्येक नातेवाईक ओम त्रिशूल स्वस्तिक डमरू या सुरक्षा कवचमध्ये एकदम सुरक्षित आहे. साक्षात शिवशक्तीचा आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. सगळ्यांचे कल्याण होत आहे. आपले बहीण भावंड, त्यांचे कुटुंबीय, आपले दीर नणंद, त्यांचे कुटुंबीय, सगळे नातेवाईक, आपल्या मार्गात येणारा प्रत्येक जण, प्रत्येकापर्यंत हे आशीर्वाद पोहोचत आहेत. खूप आभार मानायचे प्रत्येकाचे. ओम श्री गुरुदेव दत्त नवनाथाय नमो नमः. नवनाथांचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. सगळ्यांचे कल्याण होत आहे. आदेश, आदेश, आदेश.
सावकाश ची बॉलला कव्हर करा वरपासून खालपर्यंत. नमस्कार करायचा आहे सगळ्यांना. या ची बॉलवर तुम्ही काढायचे ओम. चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. कल्पनेमधून या ची बॉलवर तुम्ही लिहायचे आदेश. पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचे ओम. चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. पाण्याच्या ग्लासवर तुम्ही लिहायचे आदेश. बघा, या आदेश मंत्राद्वारे नवनाथा त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याद्वारे त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे. आपल्या कुटुंबातील प्रत्येक जण एकदम सुरक्षित आहे. आपला पूर्ण विश्वास या वैश्विक शक्तीवर, ब्रह्मांडीय दिव्य शक्ती आज नवनाथांच्या आशीर्वादामुळे प्रत्येकापर्यंत पोहोचत आहे. प्रत्येक क्षणाला ब्रह्मांडीय शक्तीचे खूप खूप आभार, नवनाथांचे खूप आभार. सगळ्यांना या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळत आहे. सगळ्यांचे कल्याण होत आहे. नवनाथांचे आशीर्वाद सगळ्यांना कायम मिळत राहू दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद आज नवनाथांद्वारे सगळ्यांपर्यंत पोचत आहे. सगळ्यांचे कल्याण होत आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. शिवशक्तीची विविध स्वरूपे, त्यांचे आशीर्वाद सगळ्यांपर्यंत पोहोचत आहे. आदेश आदेश आदेश. जणू शिवशक्तीचा आपल्याला आदेश मिळालेला आहे.
खूप आभार प्रत्येक व्यक्तीचे, प्रत्येक क्षणाचे, या पवित्र मनुष्य योनीचे, या पवित्र मनुष्य योनीद्वारे आपण आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण करत आहोत. ओम नमः शिवाय. या क्षणाचे खूप आभार, या ब्रह्ममुहूर्ताचे खूप खूप आभार. दिव्य ब्रह्मांडीय शक्तीचे आशीर्वाद भरभरून आपल्याला मिळत आहे आणि आपल्याद्वारे इतरांना मिळत आहे. आजच्या सुंदर दिवसाचे खूप आभार. आपल्याद्वारे सगळ्यांचे कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाला या दैवी ब्रह्मांडीय शक्तीचे खूप आभार. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. ओम. परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण सगळे एकरूप झालेलो आहोत.